नमस्कार. मागच्या आठवड्यात सांगली जिल्ह्यातील आटपाडी गावातील जी घटना आहे, साधना भोसले आणि धोंडीराम भोसले यांचं नाव तुम्ही मागच्या आठवड्यात ऐकलंच असेल. तर ही जी घटना आहे, ही घटना ऐकल्यानंतर असं वाटतं की खरंच आजकाल म्हणजे मुलांच्या जीवापेक्षा अभ्यास महत्त्वाचा झाला आहे का, की मुलांनी आपल्या पायावर उभं राहणं हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं आणि त्याच्यासाठीच आईवडील पाण्यासारखा पैसा ओतत असतात. परंतु हा पण पैसा ओततोय किंवा आपल्या मुलांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी त्याचं नावगाव व्हावं ही गोष्ट बरोबर आहे, पण त्यात जर त्याच्या जीवाचीसुद्धा आपण पर्वा करत नसेल आणि फक्त अभ्यास कर अभ्यास कर असं म्हणत असेल तर हे पण कुठेतरी चुकीचं आहे. पालकांनी आपल्या मुलांची बौद्धिक क्षमता तपासणं, त्यांना संधी देणं किंवा एखाद्या वेळेस जरी चुकून त्यांच्याकडून गोष्ट घडली चुकीची किंवा मार्क कमी पडले तर त्यांना समजून घेणं हे आपण एक पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे. आता ही जी साधना भोसले आहे, हिला 10वीला 92% पडले होते. त्यांच्या ज्या शाळेमध्ये, तिच्या आटपाडी तालुक्यातील त्यांचं जे गाव होतं त्या शाळेतील ती पहिली विद्यार्थी होती. पहिला क्रमांक तिला आला होता. तिचे वडील हे त्या शाळेचे मुख्याध्यापक होते, आजोबा हे संचालक बोर्डामध्ये होते, म्हणजे एक आणि आई ही उपसरपंच होती गावची. म्हणजे हे कुटुंब गावातील एक प्रशस्त कुटुंब आहे. एक प्रशस्त कुटुंब असताना सगळे त्या कुटुंबाकडे एक आदर्श म्हणून बघत असतं. आता साधना ही एवढी अभ्यासात हुशार होती, परंतु नीटच्या सराव परीक्षेमध्ये कमी मार्क पडले आणि घरी ती शनिवार रविवारी सुट्टीसाठी आली तेव्हा तिचे वडील जे होते ते म्हणजे प्रत्येकच पालक आपल्या मुलांना रोज प्रश्न विचारत असतं. प्रत्येक पालकांचं हे कर्तव्यच आहे की आपल्या मुलांचा अभ्यास कसा चालला आहे, शाळेत त्यांचं लक्ष आहे की नाही, शिक्षकांना विचारणं, त्यांच्या वह्या चेक करणं, मार्क चेक करणं हे कर्तव्य आहे. परंतु ते कर्तव्य एक प्रेशर म्हणून व्हावं असं नाही झालं पाहिजे. साधनाच्या बाबतीतही असंच झालं. ज्यावेळेस तिला नीट परीक्षेत कमी मार्क पडले तर तिला कमी मार्क पडले हे तिचे वडील सहनच करू शकले नाही. पेशानं मुख्याध्यापक असणारे व्यक्तिमत्व, ज्यांच्याकडे खूप पेशन्स हवे, ज्यांच्याकडे खूप सारा अनुभव असतो, ज्यांच्याकडे पूर्ण मुलांच्या पालकांचे डोळे असतात, यांच्या हातात आपला मुलगा सेफ आहे अशी भावना पालकांना असते. आज जर तो व्यक्ती इतक्या मोठ्या पदावर बसलेला व्यक्ती जर असं करत असेल तर मग त्या व्यक्तीची मानसिकता कुठे गेली आहे हे पण म्हणजे आपल्याला कळतंय. आता तिला कमी मार्क पडले तर ते जेव्हा तिनं सांगितलं तिच्या वडिलांना तर तिचे वडील हे सहनच करू शकले नाही की तिला कमी मार्क्स कसे पडले, तुला कमी मार्कच कसे पडले, आम्ही तुला इतका खर्च करतोय, आम्ही तुझ्यासाठी इतकं झटतोय, इतकं रक्ताचं पाणी करतोय, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ते साधनाला सांगायला लागले. आणि त्यानंतर मग असंच बोलता बोलता वाद वाढला, राग वाढत चालला. तेव्हा साधना म्हणली, तुम्ही तरी कुठे खूप हुशार होते, तुम्हाला हे कमीच मार्क पडले आणि तुम्ही तरी कुठं कलेक्टर झाले, साधे शिक्षकच आहेत ना. आणि मग तर तिच्या बापाला म्हणजे त्या साधनाच्या वडिलांना एकदमच ते ते सहनच करू शकले नाही तिचं उलटं बोलणं. आणि त्यानंतर तिथं दगडी जात्याचा खुंटा होता आणि त्याने तिला मारहाण केली, तिच्या पोटात लाथा घातल्या. त्यावेळेस तिची आई आली, प्रीती भोसले, आणि त्यांनी ती थांबवलं, म्हणजे नका मारू वगैरे असं मध्ये आलं. त्यानंतर पुन्हा ह्या मायले म्हणजे ह्या पिता लेकीमध्ये आणि तिच्या वडिलांमध्ये पुन्हा वाद झाला, पुन्हा तिला मारलं आणि त्यानंतर तिला इतकं मारलं, तिच्या अंगावर काळे निळे वन पडले. तिला दवाखान्यात नेण्याची नितांत गरज होती, परंतु तरीसुद्धा रात्री तिला दवाखान्यात नेलं नाही. आणि सकाळी 21 जूनला योग डे होता, योग दिन होता आणि त्या दिवशी ते शाळेमध्ये योग करण्यासाठी गेले. आणि त्यानंतर जेव्हा ते घरी आले तेव्हासुद्धा साधना बेशुद्धच पडलेली त्यांना दिसली. यावेळेस मात्र त्यांच्या जीवाची घालमेल झाली. ते तळमळून उठले आणि त्यांनी मग सांगलीमध्ये आटपाडीमध्ये तिला दवाखान्यात नेलं. परंतु दवाखान्यात नेल्यानंतर हिला काय झालं आहे असं डॉक्टरांनी जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की बाथरूममध्ये पडली आणि उपचार करण्याच्या अगोदरच साधनाचा मृत्यू झालेला होता. ज्यावेळेस पोस्टमॉर्टम केलं त्यावेळेस कळलं की तिला अमानुष मारहाण झाली. आणि नंतर मग धोंडीरामची जी बायको होती त्यांनीच फिर्याद केली आणि पोलिसांनी त्यांना अटक केली. आता हा सगळा घटनाक्रम झाला, परंतु आता ह्या प्रकरणातून आपण म्हणजे साधना तर अभ्यासात हुशार होतीच, परंतु अशा अनेक 70 ते 80% असे विद्यार्थी आहेत की जे अभ्यासात हुशार नसतात किंवा नाही का त्यांचे पालक खूप स्ट्रिक्ट असतात, एवढे मार्क पडले पाहिजे, तेवढे मार्क पडले असं पाहिजेत, वेगवेगळे ट्युशन्स लावतात. ते त्यांच्या जागी बरोबर आहेत, ते त्यांचं कर्तव्य पार पाडतात. परंतु जर एखादा व्यक्ती नसेलच हुशार शाळेत तर त्याला फक्त प्रेशराईज करून किंवा तू हे कर, तू हे कर, तू हे कर, तुला केलंच पाहिजे, किंवा आपलं एखादं स्वप्न अपुरं असतं म्हणून आपण आपल्या मुलांनी ते स्वप्न पूर्ण करावं. एखाद्याचं डॉक्टर बनायचं स्वप्न असतं परंतु त्याला काही कारणास्तव नाही बनता येत, तर मग आपण आपल्या मुलांमध्ये ते स्वप्न पाहतो, मुलांना डॉक्टर बनायला सांगतो. तर हे कुठंतरी मला असं वाटतं चुकीचं आहे. आपल्या मुलांची जेवढी बुद्धी चालते त्यानुसारच त्यांच्यावर प्रेशर दिलं पाहिजे. अभ्यासाव्यतिरिक्त अभ्यास तर महत्त्वाचा आहेच, ग्रॅज्युएशन आपलं केलंच पाहिजे, परंतु इतकेच मार्क पडले पाहिजे, तितकेच मार्क पडले पाहिजे, इतकं प्रेशराईज करावं आणि जर एखाद्या वेळेस चुकून मार्क कमी पडले तर त्या विद्यार्थ्याला समजून घेणं हे आपलं काम आहे असं मला एकंदरीत कुठंतरी वाटतं. आपला मुलगा कुठे फेल होत असेल तर त्याच्या फेल्युअरमध्ये आपण त्याला सक्सेसची सीडी दाखवणं, त्याला समजून घेणं, त्याच्या सगळ्या गोष्टींना त्याला व्यवस्थित पॅरेंटिंग करणं हे आपलं काम आहे असं मला वाटतं. तर तुम्हाला या प्रकरणातून काय वाटतं? तुम्हाला खरंच हे ज्या पद्धतीने हे मुख्याध्यापक पदावर असून त्यांच्या मुलीला इतकी मारहाण करू शकतात, एक शिक्षक पदावर हा व्यक्ती जर असं करू शकतो तर तुम्हाला काय वाटतं? खरंच हे चुकीचं कितपत योग्य आहे? मुलांवर प्रेशर टाकणं हे कितपत योग्य आहे? एखाद्या मुलाला अभ्यासात रस नसतो, त्याला दुसऱ्या काही गोष्टीमध्ये असतो, क्रीडामध्ये असतो, स्पोर्ट्समध्ये असतो, ड्रॉइंगमध्ये असतो, तर त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं करिअर आता आहे आणि मग आपण त्यामध्ये आपल्या मुलांना घालणं योग्य आहे असं मला वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.